नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आत्ताच पार पडलेल्या पाचव्या scholarship पाचवी scholarshipचा बुद्धिमत्ताचा पेपर आणि तेही स्पष्टीकरणासहित. प्रश्न क्रमांक सव्वीस, यामध्ये वादळ, सुनामी, महापूर हे नॅचरल डिझास्टर्स आहेत, त्यामुळे उत्तर येणार दुष्काळ, ऑप्शन क्रमांक तीन. दिमाग, रुबाब, डौल, उत्तर येणार ताठा. आता इथे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, याच्यामध्ये या दोन संख्येचा गुणाकार केलेला आहे, नवा पाच नवा पाचा पंचेचाळीस आणि या दोघांची बेरीज केलेली आहे, उत्तर आले चौदा आणि ह्या दोघांची पुन्हा वजाबाकी केलेली आहे, उत्तर येईल एकतीस. या पद्धतीने सोडवलं तर ऑप्शन क्रमांक असेल दोन. प्रश्न क्रमांक एकोणतीसमध्ये सममूल्य अपूर्णांकाचा हा प्रश्न आहे. भाग घालून पाहिले तर उत्तर येणार तीन छेद सात, या यासारखाच सममूल्य अपूर्णांक येणार ऑप्शन क्रमांक एकावन्न, एकावन्न छेद एकशे एकोणीस, ऑप्शन क्रमांक दोन. पुढील प्रश्न आहे पाण्यातील प्रतिमासाठी, याचा ऑप्शन असेल पर्याय क्रमांक तीन. एकतीस नंबरच्या प्रश्नात दिलेला आहे तीन दुणे सहा आणि चारा पंचे वीस यांची बेरीज येणार सव्वीस. या, या हा रूल इथे लावला तर बे पंचे दहा आणि अधिक सात सक बेचाळीस, उत्तर येईल बावन्न, ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बत्तीसमध्ये दिलेले आहे सौरभ सतरा वर्षाचा असून सीमापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, म्हणजे सौरभ हा सतरा वर्षाचा आहे आणि सीमापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, म्हणजे सीमा आली वीस वर्षाची. शरयू शरदपेक्षा लहान आहे आणि तिचे वय एकवीस दिलेले आहे, म्हणजे शरयू एकवीस वर्षाची आली आणि शरद हा तिच्यापेक्षा मोठा म्हणजे एकवीस वर्षापेक्षा मोठा असेल. तर या प्रश्नामध्ये उत्तर येणार सौरभचे सर्वात लहान वय आहे, म्हणून वयाने सर्वात लहान सौरभ. प्रश्न क्रमांक तेहतीस, यामधील आपण कॉमन नंबर काढून घेऊया. इथे सी आहे, इथे सी आहे, यामधील कॉमन वर्ड आहे, सी साठी नंबर आला चार. इथे C A T cat W E T wet, म्हणजे यामध्ये टी आहे, यामध्ये टी आहे, यामध्ये कॉमन आहे आठ, टी साठी कॉमन आला आठ.
डब्ल्यूसाठी आलेले आहे दोन आणि सी सीसाठी आलेले आहे सॉरी यामध्ये ओ राहिला, ओसाठी आले सेवन, एसाठी आलेलं आहे सहा आणि ईसाठी आलेले आहे पाच. आपल्याला विचारलेला शब्द आहे गोट, त्यासाठी येणार यासाठी येणार आपल्याला दिलेले शब्द सात, सहा आणि आठ. पण जी आय इथे कुठेही दिलेला नाही, त्यामुळे या इथे दिलेले अंक येणार नाही असा अंक आपल्याला शोधायचा आणि तो मिळणार ऑप्शन क्रम ऑप्शन क्रमांक दोनमध्ये, त्यामुळे पर्याय असेल दोन. याचा पर्याय क्रमांक येईल एक. पस्तीस क्रमांकाच्या प्रश्नाचे उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक. सोबतच्या आकृतीत चौकोनांची संख्या दिलेली आहे. आता आपल्याला चौकोनाचे सूत्र माहिती आहे. हा एक चौकोन दिलेला आहे. याप्रमाणे जर आपण नंबर करून घेतले तर शेवटी येणारा नंबर गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले दोन, उत्तर येणार दहा. म्हणजे या रोमध्ये आपल्याला दहा, या रोमध्ये दहा आणि या पूर्ण रोमध्ये दहा असे मिळतील तीस चौकोन. आणि हा एक एकतीस, बत्तीस आणि तेहतीस, म्हणजे या या आकृतीमध्ये एकूण चौकोनांची संख्या असेल तेहतीस. प्रश्न क्रमांक सदतीस. समोरासमोरील बाजू काढायचे असतील तर आपण पा आपल्याला माहिती आहे या एकाड एक बाजू या एकाड एक नंबर आहेत यांची बाजू समोरासमोर येते. इथे एक आणि तीन येणार, दोन आणि चार आणि पाच आणि सहा. पण काय सांगितलेले आहे, कोणता घनाकृती तयार होणार नाही असं म्हटलेलं आहे. इथं एक आणि तीन ह्या विरुद्ध दिशेच्या बाजू आहेत आणि इथे दिलेलं आहे तीन आणि एक लगत आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन येणार, कारण असा ठोकळा तयार होणार नाही. अडतीसचा उत्तर पर्याय पर्याय क्रमांक असेल एक. एकोणचाळीसचा एक. चार. प्रश्न क्रमांक चाळीस. मावळत्या सूर्याला नमस्कार करणारी वर्षा एकशे पस्तीस अंशातून दोन वेळा उजवीकडे वळून तिने सरळ घरात प्रवेश केला तर घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेला असेल असे विचारलेले आहे. पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. इकडे असेल वायव्य.
ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. आता तिचे पश्चिमेकडे तोंड आहे म्हणजे तिचा उजवा हात असेल वायव्य दिशेला, तर ती एकशे पस्तीस अंशातून वळलेली आहे, म्हणजे हा नव्वद अंशाचा कोन आणि प्लस हा पंचेचाळीस, म्हणजे तिचं एक एकदा वळल्यानंतर तोंड होईल ईशान्येला आणि पुन्हा एकशे पस्तीस अंशातून वळल्यानंतर होणार दक्षिणेला. पण ती दक्षिणेला येऊन ती सरळ सरळ घरात प्रवेश केलेला आहे तिने, म्हणजे इथे तिचे प्रवेशद्वार असणार आहे. मग घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेला असेल म्हटलेलं आहे, म्हणजे हे घराचे प्रवेशद्वार उत्तर दिशेला आहे, म्हणून उत्तर येणार उत्तर पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न पाण्यातील प्रतिबिंब यासाठी येणार पर्याय क्रमांक एक. बेचाळीस बेचाळीसचं उत्तर येणार पर्याय क्रमांक चार. त्रेचाळीस जोडाक्षर नसलेला, यामध्ये क्ष हे जोडाक्षर आहे, यामध्ये श्व ज्ञ जोडाक्षर आहे, यामध्ये श्र, त्यामुळे जोडाक्षर नाही. मृ हे दिसताना जोडाक्षर दिसतं पण जोडाक्षर नाही. या प्रश्नामध्ये अकारांत शब्दापेक्षा इकारांत शब्दांची संख्या कमी किंवा जास्त विचारलेली आहे. मग या वाक्यामध्ये अकारांत शब्द पहिला मोजूया. एक, दोन, तीन, चार, यामध्ये आहेत चार. आणि इकारांत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, इकारांत आहेत सहा. म्हणजे इकारांत शब्द हे अकारांत शब्दापेक्षा दोनने जास्त आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन. एक. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, वरील अक्षरमालिकेत एच आणि आर अक्षरांदरम्यान असणाऱ्या अक्षरांच्या संख्येच्या संख्येपेक्षा तीनशे चार छेद तीन पट अक्षरे असणारी जोडी शोधायची आहे. आता एच आणि आर अक्षरांदरम्यान म्हटलेत म्हणजे त्या दोघांच्या मध्ये असणारी संख्या असणार आहे याच्यामध्ये नऊ. आता याच्या नऊच्या चार छेद तीन पट आपल्याला संख्या काढायची आहे. तीन चौक बारा, म्हणजे अशी जोडी शोधायची आहे ज्या अक्षरांच्या मध्ये बारा अक्षर असतील, अशी जोडी असणार ई आणि आर. या प्रश्नामध्ये अंकांची अदलाबदल करायची आहे आणि तयार होणाऱ्या संख्या मूळ ज्या ज्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आहे. या झाल्या अंकांची अदलाबदल करून यामधील मूळ संख्यांची जर बेरीज केली तर उत्तर येईल तीनशे एक.
आता गटात न बसणारा शब्द धाम, ग्रह, आलय, सदन यातला हा ग्रह सोडला तर सगळे घरासाठी समानार्थी शब्द आहेत आणि ग्रहासाठीचा ग्रह असतो तो असा असतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन. यामध्ये ऑप्शन क्रमांक एक सोडला तर उरलेल्या सर्व त्रिकोणी संख्या आहेत आणि एकोणपन्नासमध्ये जर ऑप्शन क्रमांक चार सोडले तर सगळ्या चारने भाग जाणाऱ्या संख्या आहेत. पुढील प्रश्नात या सर्व आरशातील प्रतिमा आहेत, फक्त पर्याय क्रमांक तीन आरशातील प्रतिमा नाही आहे. एकावन्नचं उत्तर असेल दोन. रहीमचे आजचे वय रामाच्या आजच्या वयाच्या दुप्पट असून जॉनच्या आजच्या वयाच्या चार छेद तीन पट आहे. रामचे तीन वर्षापूर्वीचे वय नऊ वर्ष आहे, तर तिच्या तिघांच्या आजच्या वयांची बेरीज विचारलेली आहे. रामचे तीन वर्षापूर्वीचे वय दिलेले आहे नऊ वर्ष, म्हणजे रामचे आजचे वय आहे बारा वर्ष, तीन वर्षानंतरचे. मग रहीमचे आजचे वय रामच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणून रहीमचे वय होईल दुप्पट, म्हणजे बाराच्या दुप्पट चोवीस. आणि जॉनच्या आजच्या वयाच्या चार छेद तीन पट आहे रहीमचं वय, म्हणजेच जॉनचं वय आपल्याला माहिती नाही म्हणून एक्स मांडलं आणि याच्या चार छेद तीन पट हे रहीमचं वय आहे, म्हणून याचं उत्तर निघेल अठरा. म्हणजे या तिघांची जर आपण बेरीज केली तर उत्तर येईल चोपन्न वर्ष. प्रश्न क्रमांक त्रेपन्नमध्ये रा महाराष्ट्राचा राज्यप्राणी विचारला आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू, पण शेकरूला हरिण म्हटले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चोपन्नमध्ये त्रिकोणांची संख्या विचारलेली आहे. इथे आतील प्रत्येक त्रिकोणाला आपण चार त्रिकोण काउंट करतो. हा चार, ह्या त्रिकोणाचे चार आणि हा बाहेरचा एक, असे तयार होतील नऊ त्रिकोण आणि हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण असे मिळून दोन, एकूण होतील अकरा त्रिकोण. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक पंचावन्नमध्ये हे मूळ संख्यांचे वर्ग आहेत. हा आहे एकोणतीसचा वर्ग, नंतर येणार तेवीसचा, त्याच्यानंतर येणार हा असेल एकोणीसचा वर वर्ग, हा असेल सतराचा वर्ग, हा तेराचा आणि हा अकराचा. त्यामुळे इथे येणारा तेवीसचा वर्ग येणार पर्याय क्रमांक चार. इथे फरक दिलेला आहे पर्याय क्रमांक एक सत्तावन्न. सत्तावन्नमध्ये पुढील आकृती येणार पर्याय क्रमांक तीन.
इथे आरशातील प्रतिमा द्यायची आहे. अठ्ठावन्नचं उत्तर येणार तीन, एकोणसाठचं उत्तर येणार पर्याय क्रमांक चार, साठचा चार आणि एकसष्टचा पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक बासष्ट, एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून तेविसावा क्रमांक आहे. हा सुरुवातीपासून तेविसावा क्रमांक आहे आणि शेव शेवटून एकोणीसावा क्रमांक आहे. शेवटून एकोणीसावा आहे म्हणजे याच्या पाठीमागे अजून अठरा मुले आहेत, म्हणजे रांगेत एकूण तेवीस अधिक अठरा एकूण एक्केचाळीस मुले आहेत या रांगेत. या एक्केचाळीस मुलांच्या रांगेत मध मधल्या मुलाचा क्रमांक येईल एकविसावा. या मधल्या मुगा मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर म्हटलेले आहे, म्हणजे या मुलाचा नंबर येणार सव्वीसावा. याचा शेवटून नंबर विचारलेला आहे म्हणून आपण करणार एक्केचाळीस वजा सव्वीस पंधरा, म्हणजे आणि ह्या पंधरामध्ये एक मिळवल्यानंतर आपल्याला त्या मुलाचा नंबर मिळेल, म्हणजे मुलाचा क्रमांक येणार सोळावा, म्हणून पर्याय क्रमांक एक. सोबतच्या आकृतीत ए ठिकाणाहून बी ठिकाणी पोहोचताना किती वेळा उत्तरेकडे तोंड येईल म्हटले. इथे बी दिलेले आहे, इकडे उत्तर दिशा आहे, त्यामुळे सुरुवातीला एकदा उत्तरेकडे गेले आणि पुन्हा येताना इकडे, म्हणजे दोन वेळा दोन वेळा तोंड उत्तरेकडे येईल. पर्याय क्रमांक एक. चौसष्टचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. इथे पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तोच तिसऱ्या तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी. इथे कडू गोड विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणजे शीतल उष्ण. पर्याय क्रमांक चार. श्यामची आई हे साने गुरुजींचं पुस्तक आहे, तर अग्निपंख हे doctor A P J Abdul Kalam यांचं. या प्रश्नामध्ये या दोन्हींचा वर्ग घेतलेला आहे, तीन त्रिक नऊ आणि साती साती एकोणपन्नास आणि यांची वजाबाकी करून उत्तर आलेलं आहे चाळीस. अशाच पद्धतीने केले तर बेदुणी चार आणि पाचा पाचा पंचवीस यांची जर वजाबाकी केली तर उत्तर येईल एकवीस, म्हणून पर्याय क्रमांक तीन. या प्रश्नामध्ये या चौदामध्ये यातीलच पहिला अंक मिळवून तयार केलेला आहे पंधरा, तर या बत्तीसमध्ये पहिला अंक घातला तर बत्तीस अधिक तीन पस्तीस, उत्तर क्रमांक एक पस्तीस.
एकोणसाठचा पर्याय असेल तीन. सत्तरचा पर्याय क्रमांक चार. एकाहत्तरचं उत्तर येणार पर्याय क्रमांक दोन. बेचाळीसमध्ये एका सांकेतिक भाषेत यामध्ये केलेले आहे. आता पंचवीस दिलेले आहे, तर या पंचवीसचे उलट करून होणार बावन्न आणि यामध्ये या दोघांची वजाबाकी तीन, पाच वजा दोन तीन, तर ती संख्या दिलेली आहे तयार करून. त्या पद्धतीने जर केले चौदा या संख्येचे उलट करून होणार एक्केचाळीस आणि या दोघांची वजाबाकी येणार तीन, त्यामुळे पर्याय क्रमांक असेल चारशे एकतीस. तंतोतंत जुळणारी आकृती त्र्याहत्तर पर्याय क्रमांक दोन, चौऱ्याहत्तर पर्याय क्रमांक चार. यामध्ये किमान दोन क्षेत्रात आवड असणाऱ्या व्यक्ती आहेत आठ, तेरा आणि बारा यांची जर बेरीज केली तर उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. उत्तरांबाबत काही शंका असल्यास नक्की कमेंट करा.